लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत शिरपुर बोके येथील एक ज्येष्ठ काकाजी आहेत, दामोधररावजी उमेकर म्हणून.
हं. उमेकर. हां.
तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव त्यांना आहेत तर ते आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलला सांगणार आहेत.
हां. हां.
दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, तुमचं संपूर्ण नाव वगैरे सांगा.
माझं नाव दामोदर चंपतराव उमेकर.
मूळचे राहणारे?
मूळचे राहणार इथलेच, शिरपूर.
शिरपूर बोकेचेच.
शिरपूर.
बरं. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आले, तुम्ही दर्शनार्थी आहात त्या काळातले, तर तुम्हाला जे काही अनुभव आले, तुम्हाला व्यासंग तिथला कसा लागला बा, तर याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हं, हं. हो, हो. हं. हो, हो. हं. याच्यात माझे वडील म्हणजे परमभक्त होते लहानुजी महाराजचे.
बरं बरं.
एक दर सोमवारच्या सोमवारी न चुकता पाणी पाऊस ऊन काही असताना पायदळ जायचे इथून.
असं काय?
काय नेहमी नेहमी पायदळ जायचे. आणि त्यांची देणगी भक्कम आहे तिथे जी त्या हो, पण ते कोणाला लिकेज नव्हती करत ते नाही, काही गुप्तदानसारखं हे करत होते ते.
असं काय? लिकेज न गुप्तदान. बरं बरं
आणि खास परमभक्त त्याचे, त्याच्याशिवाय त्याचं काहीच नाही. म्हणजे एक माझी शेतात एक विहीर खोदायची होती, तर मग आता लोक जायचे याच्या त्याच्याजवळ पाणी पाहायला.
बरं.
माझ्या वडिलाची एवढी श्रद्धा होती त्यांच्यावर का खूप, तर ते गेले तिथं आणि त्यांनी सांगितलं का जाय म्हणे त्या रुईच्या झाडाजवळ पाणी आहे लागते म्हणे, तिथं विहीर खोदून टाक म्हणे तू.
हो.
तर माझ्या वडिलांनी विहीर खोदली, तिथं भरपूर पाणी लागलं.
हां. हो काय?
हो, आहे ना अजूनही आहे ना भरपूर.
अजूनही शेत आहे तुमचं ते? असं काय? बरं.
आता खचली ती विहीर गीर, बऱ्याचशा वर्षाची गोष्ट आहे ना, 40-50 वर्षाची, 50-60 वर्षाची.
अच्छा अच्छा अच्छा. हो हो हो.
तर भरपूर पाणी लागलं त्या विहिरीला.
असं काय?
हा, तो एक पहिला प्रसंग म्हणजे असं.
प्रसंग तुमच्या वडिलाचा.
हा.
बरं.
आणि माझे वडील कोणतंही कार्य करायचे तर तिथं गेल्याशिवाय, तिथून आल्याशिवाय कार्य कोणतंही करायचं नाही.
हो
महाराजाचं दर्शन घ्यायचं आणि तिथून पुढचा कार्यक्रम करायचा. काय करायचं कोणतंही असो, हो, लग्न येव कोणतं काही शेतीचा सौदा, कोणता काही हे विकणं घेणं, हे त्यांच्या स्मरण करूनच ते करत होते सर्व.
हो हो. असं का?
इतकी श्रद्धा होती त्यांची.
असं.
हो. मग माझा एक मोठा भाऊ आहे, तोही यायचा, तो लाडकीला राहतो इथे मोर्शी तहसीलमध्ये, तोही दर्शनाला गिर्शनाला यायचा नेहमी नेहमी.
असं काय. हं. बरं बरं.
हा.
त्यांच्या बाबतीतला काय प्रसंग?
नाही, त्यांच्या बाबतीतला तर एकदम मला प्रसंग नाही सांगता येईल काय.
बरं बरं. तुम्ही कोणतं काम करत होते मग?
मी शिक्षण शिकत होतो.
शिक्षण शिकत होते. मग सर्व्हिसला होते का तुम्ही?
हो. नाही, सर्व्हिस नाही केली, तेच तर माझं दुर्भाग्य.
बरं बरं.
हो. मी MA B.Ed आहो त्यावेळचा.
असं काय. बापरे.
हो, पण मी सर्व्हिसमध्ये मी केली नाही.
केली नाही. असं काय.
असं झालं काय.
मग शेतीच करायची.
हो, मग शेतीच करायला लागलो.
तर तुम्ही दर्शन तुमचं झालं आहे का बाबाजीचं?
काय तर? हां.
असं. आज काय वय आहे तुमचं?
हो. माझं वय आता 76 वर्षाचं आहे.
76 वर्षाचं आहे.
हो.
तुमचं दर्शन तर झालं आहे.
हो.
तर तुम्ही कोणासोबत जात होते दर्शनाला मग
दर्शनाला मी माझ्या वडिलासोबत जात होतो.
पहिल्यांदा?
हो. म्हणजे माझ्या वडिलाचं ते रुटीन पाहिल्यानंतर मलाही त्याची हे लागलं, व्यासंग लागला.
आणि व्यासंग लागला. असं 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 काय.
असं झालं. हो. माझ्या पूर्ण घरालाच ते आहे. माझ्या लहान भावाली आहे. माझा लहान भाऊ तर माझ्यापेक्षा भक्त वारला तो.
असं काय. असं काय.
तोही भक्त होता त्याचा खास.
हां हां.
सोमवार चुकत नव्हता त्याचा.
बापरे.
हो.
तर तुम्ही आता जात असता का टाकरखेड्याला?
हो.
असं काय.
सोमवारच्या सोमवारी जातो.
अजूनही सोमवारच्या सोमवारी जाताच म्हणजे?
हो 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 हो. बाईक आहे माझ्याजवळ, बाईकवर चालला जातो.
असं काय.
हो.
म्हणजे वडिलाचा पायंडा जो आहे, जे त्यांची जे संकल्प होता तो तुम्ही पूर्ण करूनच राहिले, सुटून नाही राहिला.
हो, तो हो पूर्ण झाला. हो.
असं काय. तुम्हाला मुलं बाळ वगैरे काय?
हो, मला 2 मुलं आहे आणि एक मुलगी आहे.
हां. असं असं.
हं.
बरं. तर आता अलीकडेच की नाही एक श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांनी एक भव्य दिव्य वास्तू लहानू प्रसादालय म्हणून एक बांधकाम हाती घेतलेलं आहे.
हं.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वच लहानू भक्तांना, तुम्हालाच नाही, आता तुमची मुलाखत आहे, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर जे काही आपले लहानू भक्त आहेत हे जे आपलं चॅनल पाहत असतात आणि लहानू बाबांचा काय महिमा आहे हे जाणून घेत असतात, तर त्या सर्व लहानू भक्तांना उद्देशून मी एक असं आव्हान करत असतो की बुवा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती, जसं आपण अन्नदान आहे, गोसेवा आहे, गुरुदक्षिणा आहे, ह्या संस्थांच्या योजना आहेत.
हं. हो. हं. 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 हं, हं, हं. हं.
अन्नदान तर एक अप्रतिम आणि शाश्वत आपल्या परिसरातील योजना बाबाजीच्या.
हं. हं. अन्नदानामध्ये माझ्या वडिलांनाच टाकले होते पैसे दोघांची.
हो बरोबर आहे.
मग माझ्या लहान भावानं वेगळे टाकले.
असं असं.
काय? हां.
तर ज्या पद्धतीनं त्या योजना सक्सेस झाल्या, यशस्वी झाल्या संस्थांच्या आणि अजूनही सुरूच आहे, त्या योजनांमध्ये अजूनही अविरतपणे देणग्या येत आहेत.
हो, यशस्वी झाल्या. हो, हो, हो. सुरूच आहे. हो, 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 हो.
त्याच पद्धतीचं एक पुढील पिढीसाठी एक भव्य दिव्य अशी वास्तू लहानू प्रसादालय म्हणून होऊन राहिली तिथे टाकरखेड्याला, ते याच्यात सुद्धा आपण फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती एक मदत करावी बुवा, असं एक आव्हान मी या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सर्व लहानू भक्तांना करतो.
होऊन राहिली, होय ना. हो, हो. हो, हो. हो, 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 हो.
आणि तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले तुमच्या वडिलाचे आणि तुमचा उमेकर परिवार जो बाबांचा निश्चिम भक्त आहेत, तुमचे जे भाऊ आहेत, तुम्ही आहात, तुमचे वडील आहेत आणि अजूनही तुम्हाला व्यासंग बाबांच्या दर्शनाचा आहेच आणि विहिरीचा, तुमच्या शेतातल्या विहिरीच्या पाण्याचा प्रसंग सांगितला.
हं. हं. हो. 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 हं. आहे, आहे. हो, हो.
या सगळ्या माहितीबद्दल जे बाबांची तुम्ही माहिती सांगितली, या दिलेल्या माहितीबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हं, हं, हं. हं.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय बाबा.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
आणखी दुसरा अनुभव सांगा काकाजी.
मला कोणतंही असं काम करायचं राहिलं, असं मोठं कोणती खरेदी विक्री करायचं असलं तर मी पहिले अगोदर त्यांचं स्मरण करू.
हो,
त्यांचं स्मरण केल्यानंतर त्याने सुरुवात करू त्या कामाला.
बरोबर आहे.
कोणतंही काम करायचं असं, घ्यायचं विकायचं, घ्यायचं घ्यायचं, असं काही केलं.
बर. हो हो.
एकदा काय झालं, असंच खूप मला बाहेर गावाला होतो मी.
बर.
मग मी यायचो तिकडून लागलो. त्या माझा आमचं ओरिजिनल गाव आहे लाडकी नावाचं मोर्शीजवळ.
हं.
तिथून मी निघालो, खूप हवा पाणी हे पडलं बस. आणि मी एकटाच त्या सडकेनं रात्री काय काय बाईकवर, बाईकनं ते त्यावेळेला 8-10 वर्षाचा काळ आहे तो.
बापरे! कशानं होते तुम्ही? पायी? बाईकवर. बरं बरं बरं. हो.
मग मी घाबरलो, म्हटलं चला आता काय, कुठं जावं कुठं थांबावं, हवा धूम सर्व सर्व सर्व. मग पाऊस येऊन राहिला. मग मी एका ठिकाणी थांबलो आणि स्मरण केलं बाबाजीचं.
हां. हो.
म्हटलं बाबाजी मला भाऊ घरी नेऊन द्या, काय मला घरी नेऊन द्या, घरी नेऊन सोडा म्हटलं.
हां. हो हो, बरोबर.
काय ह्या इतक्या हवा पाण्यात धुण्यात आलो तर मी सुखरूप घरी आलो.
हो. बरं.
सुखरूप घरी आलो म्हणजे पाऊस गारासुद्धा पडल्या तरी मी आलो.
असं.
मग रस्त्यात होतो, मग कुठं जाव, इकडे जाव का तिकडे जाव, काही होतं ना, मग आपल्याला इथं यायचं होतं.
हं.
तर मग मी त्यांचं स्मरण केलं एका ठिकाणी बसून, बाबाजी मला तुम्ही माझ्या घरी नेऊन सोडून द्या आता, बस एवढी विनंती आहे.
हो. हो.
स्मरण केलं, बरोबर तेवढं स्मरण केलं, बरोबर मी घरी आलो.
हो. हो हो.
हो इथे.
पहा बरं, अपार लीला आहे का नाही बाबाजीची?
हो, आपण झालं.
हो. तुम्हाला हा प्रसंग आठवताना गहीवरून सुद्धा आलं.
हो, खूप हे झालं.
आणखी काही प्रसंग आठवतात का?
नाही आता आठवत तर नाही.
बरोबर.
एक तर आता माझं वय म्हणजे 75 वर्ष झालं मला कंप्लीट.
हो हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं आता माझी स्मरणशक्ती चालत नाही तितकी.
चालत नाही तेवढं, थोडंसं कमी जात आहे.
आणि मी तिथं टाकरखेडला तरी जातो. काय मला बरेच जण मना करते, गाडीवर जात नका जाऊ, काय जाता पळान कुठं काय, पण मी अजूनही कुठं पडलो नाही त्या रस्त्यानं म्हणा का काय म्हणा गेलो तर.
बरोबर. हो हो, बरोबर आहे. असं असं. हो हो.
हात माझा हात थरथर कापते काय, पण तरी मला बाबाजीची प्रेरणा आहे, त्या प्रेरणेमुळं मी हे करून राहिलो.
हो, बरोबर आहे. जाताच तुम्ही. हो, दर सोमवारी जाता.
दर सोमवारी जातो, सोमवार चुकत नाही माझा.
बरोबर आहे.
हो.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की.